S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकमध्ये खुनांची मालिका सुरूच. किरकोळ वादातून बावीस वर्षीय युवकाचा खून. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जोसफ चर्च समोर जुन्या भांडणाची कुरापत काढून एका युवकावर चार जणांनी प्राणघातक हल्ला झाल्याची घटना काल रात्री घडली आहे. सुमित देवरे, वय वर्ष बावीस, या युवकावर अरुण वैरागर याने चॉपरने वार करून गंभीर जखमी केले. दरम्यान जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. याबाबत अधिक माहिती अशी की शुभम पार्क परिसरातील जोसफ चर्च समोर सुमित देवरे, वय वर्ष बावीस, राहणार शुभम पार्क जवळील नाक्याजवळ हा उभा असताना यावेळी अरुण वैरागर याने जुन्या भांडणाची कुरापत काढून वाद करू लागला. यावेळी अरुण वैरागर याने आपल्याजवळ असलेल्या दोन चॉपरने सपासप वार केले. यावेळी सुमित देवरे हा जागीच कोसळला. दरम्यान या घटनेची माहिती अंबड पोलिसांना कळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश अंडे यांनी स्वतः पुढाकार घेत त्याला उचलून पोलीस गाडीत टाकले आणि तातडीने जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दरम्यान ऐन होळीच्या सणाच्या दिवशी हा प्रकार घडल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच दुय्यम पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आणि सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तातडीने घटनास्थळी बंदोबस्त लावला. प्राथमिक तपासानुसार हा हल्ला जुन्या वादातून झाल्याचे समोर आले आहे. घटनास्थळी मोठ्या संख्येने जमाव गोळा झाला होता. त्यामुळे पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कसरत करावी लागली. जखमी सुमित देवरेवर जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी सुमितवर उपचार सुरू असताना त्याला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी आरोपी अरुण वैरागर याच्यासह अन्य चौघांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला असून होळीच्या सणावर या घटनेमुळे विरजण पडले असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. याबाबत पुढील तपास सुरू आहे. घटनास्थळी जोसफ सर समोर खून घडल्यानंतर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, युनिट एकचे मधुकर कड, युनिट दोनचे हेमंत तोडकर आदी घटनास्थळी दाखल झाले आहेत आणि घटनास्थळाची पाहणी करून आरोपींच्या तपासाबाबत पोलिसांना सूचना दिल्या आहेत. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.